मला इंटेरियर डिझायनर बनायचे ही खूणगाठ त्यांनी करिअर म्हणजे नेमके काय असते हे कळायला लागल्यापासून मनात पक्की बांधली होती. नाशिकमधून बी.कॉमची पदवी घेतल्यानंतर मोठ्या बहिणीच्या पाठिंब्याने इंटेरियरची पदवी घेण्यासाठी त्यांनी ठाणे गाठले. तेथून पदवी घेत तब्बल 21 वर्षापूर्वी या व्यवसायाचा श्रीगणेशा केला. त्या काळात तसे हे क्षेत्र सर्वांसाठी नवीनच होते आणि त्यात एक स्त्री यामध्ये उतरणे म्हणजे तिच्यासाठी अनंत अडचणी होत्या. असे असताना त्यांनी हार्डवर्क, क्वालिटी वर्क आणि वेळेवर प्रोजेक्ट पूर्ण करणे ही त्रिसूत्री अवलंबून यश मिळवले. त्यामुळेच आज त्यांच्याकडे केवळ नाशिक नव्हे तर राज्यातील अनेक शहरात अनेक समाधानी ग्राहक कुटुंब आहेत, ज्यांचा घराचा चेहरामोहरा टिकाऊ मटेरियल आणि योग्य खर्चात बदलला गेला आहे. अशा जीवनात अनेक संकटांना सामना करत आपल्या ध्येयाकडे वाटचाल करणाऱ्या सुपर वुमन आणि इनहाऊस एक्सप्रेशनच्या संचालक स्फूर्ती नागरे यांच्याशी MG न्यूजचे मुख्य संपादक मनोहर पाटील यांनी साधलेला हा संवाद.
नमस्कार, MG न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Women's Day निमित्ताने आपण पहिल्या पिढीच्या ज्या उद्योजिका आहेत त्यांच्या मुलाखती घेत आहोत. आज आपल्यासोबत आहेत स्फूर्ती नागरे. इंटेरियर डेकोरेटरमध्ये त्या गेल्या 21 वर्षापासून कार्यरत असून त्यांचे केवळ नाशिकमध्येच नव्हे तर राज्यातील अनेक शहरामध्ये क्लायंट आहेत. तुमच्या कौटुंबिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल काय सांगाल?
कौटुंबिक पार्श्वभूमी तर अशी बिझनेसची अशी नव्हती आमच्या घरामध्ये. वडील तर माझे मायकोमध्ये होते आणि आई हाऊसवाईफ होती. आम्ही तिघी बहिणी आहोत आणि माझं स्वतःचं एज्युकेशन हे नॉर्मल कॉमर्समध्ये मी ग्रॅज्युएशन करत होती. त्याचवेळी मग मला माझ्या मोठ्या बहिणीकडनं याची प्रेरणा मिळाली आणि मग इथे तर नाशिकमध्ये त्यावेळी हे कोर्सेस असे नव्हते. मग थोडंसं माझं बॉर्न ब्रॉटअप मुंबई असल्यामुळे आम्ही मुंबईला थोडी इन्क्वायरी करून मग मी मुंबईला ठाण्यामधनं मी हा कोर्स केला आहे.
असं माझं ग्रॅज्युएशन पण आहे आणि इंटिरियर पण मी केलं आहे. इंटिरियरची मी डिग्री घेतली.
या व्यवसायाची प्रेरणा तुम्हाला नेमकी कोणाकडून मिळाली?
ॲक्च्युली प्रेरणा म्हणजे प्रेरणाकडनंच मिळाली. माझ्या मोठ्या बहिणीचं नाव आहे प्रेरणा आणि तिची अशी फार इच्छा होती की नॉर्मल ग्रॅज्युएशन किंवा दुसरे काही कोर्सेस करण्याऐवजी घरातल्या कोणीतरी एक ह्या फील्डमध्ये असावं अशी तिची इच्छा होती. मग त्यावेळी तिने माझ्यासाठी फार प्रयत्न केले होते. त्यानंतर मग माझं एक ग्रॅज्युएशन करतानाच तिने मला सपोर्ट केला की तू इंटिरियरमध्ये कर अशी माझी इच्छा आहे आणि तिनेच त्याच्यासाठी प्रयत्न केले कॉलेजेस आणि याच्यासाठी.
कोणताही व्यवसाय करताना नोकरी आणि व्यवसाय असा संघर्ष प्रत्येकाच्या वाट्याला येतो. तसा संघर्ष तुम्हालाही आलाय का आणि त्याला तुम्ही कसं सामोरे गेलात?
सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा माझं मुलगी लहान होती त्यावेळी मी नोकरीच करत होती. ॲक्च्युली नोकरी करताना मला थोडासा वेळेचं बंधन होतं. मुलगी लहान असल्यामुळे मला तिच्याकडे लक्ष देणं आणि जॉब करणं हे फारच अवघड होतं, म्हणजे तारेवरची कसरतच होती. तर त्यावेळी मला असं वाटलं की थोडासा घर सांभाळून मला काही करता येईल का, आणि स्वतःकडे माझ्याकडे स्किल असून पण मला असं वाटत होतं मी तो सगळा वेळ कंपनीसाठी देते, तिथे मला एक सॅटिस्फॅक्शन लेवल पण नव्हती काम करण्याची. मग मी असा विचार केला की स्वतःचा एक बिझनेस सुरू करूया आणि इंटिरियर हे माझं तर होतंच, मी त्याच बेसवर नोकरी करत होती, म्हणून मग मी स्वतःचं ऑफिस सुरू केलं. आणि इकडे तर बिझनेस म्हटलं तर स्काय is the limit, म्हणजे आपण कितीही वेळ दिला आणि कितीही काम केलं तरी ते आपल्यासाठी असतं. मग त्यावेळी मी डिसिजन घेतला की स्वतःचा बिझनेस सुरू करावा.
प्रत्येक व्यवसायामध्ये अनेकदा खूप संघर्ष असतात, तर तुमच्या देखील व्यवसायामध्ये असे काही संघर्ष आलेत का?
संघर्ष तर हे प्रत्येक गोष्टीमध्ये करावाच लागतो, कारण की हे फील्ड जे आहे हे तसं बघायला गेलं तर खूप वास्ट आहे आणि त्याला वेळ देणं पण खूप महत्त्वाचं असतो. आणि संघर्ष बघायला सुरुवातीला जर मी विचार केला तर सुरुवातीला ॲडव्हर्टाइजमेंट हा प्रकार खूप कमी होता, पण एखादं काम केलंय, चांगलं झालंय तर ते मोस्टली कसं व्हायचं की जर त्यांच्याकडे कोणी क्लायंट आला आणि त्यांनी ते काम बघितलं तरच मग आपल्याला कामातनं काम मिळायचं. अदरवाईज असं खूप जास्त ॲडव्हर्टाइजमेंट हा प्रकार नव्हता. ही एक अडचण होती. दुसरी की संध्याकाळच्या वेळी एखाद्या वेळी एक आपल्याकडे दसरा, दिवाळी या प्रकारांना खूप ओपनिंग्स होतात. एखाद्या वेळी काय होतं की संध्याकाळी आपल्याला ह्या क्रंचमध्ये समजा आलो आपण तर त्या क्रंच वेळी आपल्याला साईटवर रात्री पण उभं राहावं लागतं. समजा दुसऱ्या दिवशी एखाद्या कामाचं ओपनिंग आहे, पण मग आता आपण असं नाही म्हणू शकत की मी आता स्त्री आहे, मी कुठे जाऊ एवढ्या संध्याकाळी. आणि आपल्याकडे थोडंसं तो प्रकार आहे की एवढ्या उशिरा आपण लेडीज काम करायला थोडंसं अवघड होतं, पण मग थोडंसं फॅमिली सपोर्ट असल्यामुळे मला त्या गोष्टी पॉसिबल झाल्या. पण घर आणि ह्या दोन्ही गोष्टी सांभाळून सगळं मॅनेज करणं थोडं सुरुवातीला अवघड गेलं, पण आता व्यवस्थित सेटल्ड असल्यामुळे सगळ्या गोष्टी थोड्या सोप्या होत आहेत.
सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं घर असेल किंवा आपली प्रॉपर्टी असेल त्याच्यासाठी मेकओव्हर करण्याला अनेक लोक प्राधान्य देतात, तर अशा प्रकारे ते करणं कितपत योग्य आहे?
सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म तर चांगलाच आहे की त्याच्यातनं लोकांना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, काही गोष्टी त्यांना कळतात की मार्केटमध्ये नवीन नवीन काय वस्तू आल्या आहेत. पण सोशल मीडियालाच कॉपी करणं हे कितपत योग्य आहे, कारण की प्रत्येकाच्या क्लायंटच्या टेस्ट, प्रत्येक क्लायंटच्या टेस्ट वेगळी असते, त्यांच्या रिक्वायरमेंट्स वेगळ्या असतात, घराच्या सायझेस वेगळ्या असतात. तर त्यांनी मला असं वाटतं की लोकल इंटिरियर डिझायनर्स असतात त्यांच्याकडनं त्यांनी ॲटलिस्ट कन्सल्टन्सी तरी घ्यावी की आपल्या घराला काय सूट होत आहे आणि आपल्या घराचं रिक्वायरमेंट्स काय. आणि वर्किंग करताना जेव्हा आपण वर्किंग करतो, आता सध्या मार्केटमध्ये नवीन नवीन कंपन्या देतात, ॲडव्हर्टाइजमेंट्स असतात की 2 लाखामध्ये तुम्हाला हे मिळेल, 5 लाखात हे मिळेल, पण ते कितपत योग्य आहे, त्यामध्ये काय मटेरियल यूज केलेलं असतं आपल्याला माहीत नाही. पण जेव्हा आपण स्वतः आपण जाऊन इंटिरियरशी कॉन्टॅक्ट करतो किंवा जेव्हा आपण वर्किंग करतो तेव्हा आपल्याला कळतं की आपण स्वतः जाऊन मटेरियल बघणं हा किती वेगळा भाग असतो आणि मिस्त्री लोकांकडनं काम करणं हा एक वेगळा प्रकार आहे, मॉड्युलर हा वेगळा प्रकार आहे.
तुमच्या व्यवसायामध्ये आत्तापर्यंत तुम्हाला आलेल्या एखादा संस्मरणीय प्रसंग?
संस्मरणीय प्रसंग तसे तर बरेच आहेत, काही चांगले संस्मरणीय आहेत, काही वाईट संस्मरणीय आहेत. त्याच्यातले चांगलं असं म्हणायला गेलं तर सुरुवातीला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा काही क्लायंट असे असायचे की मॅडमचा एक्सपिरियन्स किती आहे, मॅडमचं कोणी असलं तरी पण सुरुवातीला काम करताना हाच विचार करतं की यांचं ऑफिस आहे की नाही, यांचं एक्सपिरियन्स किती आहे, याच्यावर लोक जास्त कामं देतात. पण माझ्याबरोबर सुरुवातीला असे काही क्लायंट भेटले आहेत मला की त्यांनी जेव्हा ऑफिसला आले आणि मग त्याच्यानंतर त्यांनी अगोदर बघितलं की कामाची पद्धत कशी आहे, त्यावेळी त्यांनी एका छोट्या अमाऊंटमध्ये काम सुरू केलं, काही रिनोव्हेशन प्रोजेक्ट्स असतील. पण जसं जसं काम होत गेलं तसं एक क्लायंट असे होते की त्यांनी रिनोव्हेशनच्या प्रोजेक्ट अगोदर फायनल केलं आणि इंटिरियर, टोटल इंटिरियर वर्क त्यांनी मिड ऑफ the work मिडमध्ये decision घेतला की नाही मॅडमकडनं आता 35 लॅकपर्यंत गेलं होतं. म्हणजे ते डिसिजन त्यांचं खूप मला सरप्रायझिंग होतं आणि क्लायंट पण एकदम जेन्युअन होते, त्यांनी पण असं आडेवेडे घेतले नाही, फक्त एवढंच का काम वाढलं आणि काम वाढल्यामुळे त्यांच्या म्हणजे काम चांगलं झालं त्याच्यानंतर.
या क्षेत्रामध्ये जे लोक नव्याने येऊ इच्छितात त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
कोणत्याही व्यवसायाचा पाया हा मेहनत आणि हार्डवर्क तर आहेच आहे. मला माझं नवीन पिढीसाठी माझं हेच एक सांगणं आहे की त्यांना सध्या असं वाटतं की सोशल मीडिया आणि जस्ट कॉलेजमधनं आपण बाहेर पडलो तर आपण इंटिरियर डिझायनर झालो, तर असं नाही होत. तुम्हाला प्रॅक्टिस करणं किंवा कोणाकडे तरी इंटर्न करणं हा खूप महत्त्वाचा भाग आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये काही अडचणी नाही येणार. अदरवाईज तर मग जर तसं बघायला गेलं तर प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचंच आहे.
सध्या तुमचा व्यवसाय कोणत्या ठिकाणी आहे आणि आगामी 5 वर्षामध्ये तुम्ही त्याला कुठे बघतात?
सध्या व्यवसाय तर आपला बऱ्यापैकी सेटल्ड आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. पण अजून 5 वर्षामध्ये माझी अशी इच्छा आहे की नाशिकमध्ये आता रिनोव्हेशनचे कामं आपल्याकडे भरपूर आहेत. मेन माझं हातखंडा रेनोव्हेशनमध्ये जास्त आहे, तर पुढच्या 5 वर्षामध्ये रिनोव्हेशन म्हणा, न्यू वर्क म्हणा, याच्यामध्ये आपल्याला जास्त काम करण्याची इच्छा आहे. प्रोजेक्ट्स आत्ता माझ्याकडे जर 25 प्रोजेक्ट्स आहेत तर आपल्याला अजून प्रोजेक्ट्स अपेक्षित आहेत, कारण नाशिक आता बऱ्यापैकी वास्ट होत आहे. प्रॉपर्टीजचे रेट्स वाढल्यामुळे लोक आजकाल काय करतायत की त्यांचे जुने काही घरं असतील, आपल्याकडे जसं आता न्यू नाशिकमधले काही जुने वाडे रिनोव्हेशनसाठी आलेले आहेत, तर तसे आपल्याकडे काही न्यू जुन्या प्रॉपर्टीज असतील तर लोकांच्या त्यांना आपण ते पण म्हणजे लगेच कोणी प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट नसतील करत तर आपण त्याच्यामध्ये रिनोव्हेशनमध्ये आपण काम करून देतो. तसंच आता सध्या माझ्याकडे काही वर्षांपूर्वी मी क्लासेस सुरू केले सॉफ्टवेअरमध्ये, ऑटोकॅड झालं, गुगल स्केचअप झालं, लुमिनियन, तर माझ्याकडे बऱ्याच स्टुडंट्स येतात. तर अशी इच्छा आहे की त्याच्यामध्येही अजून थोडंसं काम वाढवावं. मुलींना या क्षेत्रामध्ये जास्त स्कोप आहे, तर मग माझ्याकडे खूप मुली असतात शिकायला, इंटर्न असतात, तर आपण अजून थोडं मोठं ऑफिस करावं आणि थोडं मोठं अजून सेटअप करावा अशी इच्छा आहे.